नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, वेळेवर आपल्याला जर कधी बाजारभावाविषयी जर अपडेट असेल तर निश्चितच आपल्याला दोन पैशात तिथं फायदा नक्कीच होऊ शकतो. त्यामुळं या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून काय होईल, आले पिकाच्या बाजारभावाविषयी रेग्युलरली अपडेट तुम्हाला नक्कीच राहणार. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये कालची आजची जी खरेदी आहे तर ती आपल्याला 3600 रुपयापासून तर 4200 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. आणि जो काही नवीन माल आहे तर तो 12 रुपयापासून ते 18-17 रुपयापर्यंत देखील खरेदी बघायला मिळत आहे. काही काही भागामध्ये आपल्याला 20 रुपये देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. पण शेतकरी मित्रांनो, जास्ती तर आपल्याला 17 रुपये भाव हा चालू आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नवीन मालाची खरेदी काय घेत आहे, त्यासोबतच जुन्या मालाची खरेदी काय घेत आहे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. बाकी आले पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित असे नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.